नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी येतच असतो. म्हणजे बघा ना, कधी कधी कसं होतं की कोणीतरी तुमच्याशी खूप छान बोलत असतं, रोज मेसेजेस असतात, कॉल्स असतं, हसणं बोलणं असतं तुमचं, आणि अचानक एक दिवस ती व्यक्ती तुमच्यामधून गायब होते. म्हणजे ना मेसेजेस, ना कॉल्स, ना रिप्लाय, आणि कोणत्याही कारणाशिवाय अशा व्यक्ती सायलेंट होतात. आणि मग आपणच विचार करत बसतो, मी काही चुकीचं केलं आहे का, किंवा मी एवढा महत्त्वाचा नाही आहे का, त्यांना काय झालंय. मनात दडपण, ताण, अनिश्चितता आणि एक प्रकारचा इमोशनल कन्फ्युजन आपल्यामध्ये सुरू होतो. कधी कधी आपण लगेच मेसेज करतो, त्यांना कॉल करतो, 10 ते 15 वेळा आपण चेक करतो की त्यांनी स्टेटस पाहिलेला आहे का आपला. पण फ्रेंड्स, असं रिॲक्शन देणं आपली व्हॅल्यू कमी करतं बरं का, आणि ते आपल्यापासून अजून दूर जातात. मग अशा वेळी नेमकं काय करायचं, कसं वागायचं की तुमची स्वतःची किंमत ही टिकेल, सेल्फ रिस्पेक्ट पण राहील आणि ज्यानं तुमचं बोलणं बंद केलेलं आहे तो स्वतःहूनच परत तुमच्याकडे येईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा 5 सायकोलॉजिकल, प्रॅक्टिकल आणि रिअल लाईफ प्रोवन गोष्टी ज्या वापरल्या ना तर कोणतीही व्यक्ती तुमच्याकडे परत येण्याची शक्यता खूप वाढते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या टिप्स तुम्हाला इमोशनली स्ट्रॉंग ठेवतील आणि तुमचं सेल्फ रिस्पेक्ट पण इंटॅक्ट करतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामधील प्रत्येक पॉईंट तुमच्या नात्याचं फ्युचर बदलू शकतो आणि कदाचित तुमचं मनसुद्धा हलकं करेल. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजचा महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, टिप नंबर 1 आहे, घाई करू नका. जेव्हा एखादी व्यक्ती अचानक आपल्याशी बोलणं बंद करते तेव्हा पहिली चूक आपण जी करतो ना ती म्हणजे घाई करणे. आपण लगेचच 2 ते 3 मेसेजेस पाठवतो, कॉल करतो, परत मेसेज करतो, म्हणजे त्या व्यक्तीला आपण दाखवतो की आपण खूप डिस्टर्ब आहोत. पण लक्षात ठेवा, लोकांना डिस्टर्बन्स दाखवण्यापेक्षा डिस्टन्स जास्त आकर्षित करत असतो. म्हणून पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाई करू नका. त्यांनी बोलणं बंद केले ना, मग ठीक आहे, त्यांना थोडी स्पेस द्या. त्या स्पेसमध्येच त्यांना तुमची व्हॅल्यू जाणवते. कारण जेव्हा आपण सतत मेसेज करतो ना तेव्हा आपण आपली किंमत कमी करत असतो. पण जेव्हा आपण शांत राहतो ना तेव्हा ते स्वतःला असं प्रश्न विचारत करतात की हा रिप्लाय का नाही करत, हा माझ्याशिवाय ठीक आहे का, मीच चुकीचा आहे का. ही नॅचरल सायकॉलॉजी आहे मित्रांनो. घाईनं केलेलं मेसेजेस किंवा कॉल कधीही सकारात्मक परिणाम देत नाहीत. उलट त्या व्यक्तीवर प्रेशर वाढतो आणि ती व्यक्ती आपल्यापासून आणखी दूर जाते. त्यामुळे अशा वेळी स्वतःला थांबवा, शांत बसा, त्यांना वेळ द्या, स्पेस द्या. त्यांनी तुमचं महत्त्व जाणायला हवं आणि ते फक्त तेव्हा जाणतात जेव्हा तुम्ही पक्का, स्टेबल, कॉन्फिडंट दिसता. जितक्या लवकर तुम्ही घाई करणं थांबवाल ना तितक्या लवकर ते तुम्हाला मिस करायला सुरुवात करतात.
आणि हेच पहिलं पाऊल आहे त्या व्यक्तीला पुन्हा तुमच्याकडे आणण्याचं. तर मित्रांनो, दुसरी टीप आहे स्वतःला दोष देऊ नका. जेव्हा कोणीतरी अचानक आपल्याशी बोलणं बंद करतं तेव्हा सर्वात पहिली गोष्ट आपण करतो ती म्हणजे स्वतःलाच दोष देणं. आपण मनात विचार करायला लागतो की मी काही चुकीचं बोललो आहे का, मी त्याला दुखावलं आहे का, मी पुरेसा चांगला नाही आहे का? आणि हे विचार हळूहळू आपला आत्मविश्वास खाऊन टाकतात मित्रांनो. पण एक सत्य लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी सगळं तुमच्यामुळे होत असतं असं नाही. समोरची व्यक्ती त्याच्या स्वतःच्या समस्यांमध्ये गुंतलेली असेल किंवा मग कुटुंब, काम, ताण, मूड स्विंग, स्ट्रेस असं काहीही असू शकतं. पण आपल्याला संपूर्ण ब्लेम स्वतःवर घेण्याची सवय असते. पण इथेच तुम्ही तुम्हाला थांबवायला हवं. स्वतःला सतत चुकीचं समजणं ही इमोशनल पनिशमेंट असते. ती व्यक्ती रिप्लाय करत नाही म्हणून तुमची व्हॅल्यू कमी होत नाही. त्याचं वागणं त्याचं असतं आणि तुमचं मूल्य तुमच्यामध्ये असतं. कधी कधी लोक दूर होतात ते त्यांच्या आयुष्यातील परिस्थितीमुळे, त्यांच्या मनस्थितीमुळे किंवा त्यांच्या माइंडसेटमुळे म्हणून. पण आपण एक गोष्ट प्रत्येक गोष्ट आपल्याशी जोडून पाहतो, हे चुकीचं आहे. म्हणून स्वतःवर कठोर होऊ नका आणि तुम्ही जसे आहात ना तसे पुरेसे आहात. तुमच्या चुकांपेक्षा तुमचे गुण जास्त आहेत. कधी कधी सायलन्स ही तुमची चूक नसते, ती त्यांची समस्या असते. तुमचं मन, तुमचा आत्मविश्वास, तुमची शांती यांचं रक्षण करा. स्वतःला दोष देण्यापेक्षा स्वतःला समजून घेणं आवश्यक असतं. जेव्हा तुम्ही स्वतःवर ब्लेम करणं थांबवता तेव्हा तुमची एनर्जी पॉझिटिव्ह होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी असलेल्यांकडेच लोक परत येतात. तर मित्रांनो, तिसरी टीप आहे मूल्य वाढवा. जेव्हा कोणीतरी अचानक तुमच्याशी बोलणं बंद करतो तेव्हा बहुतेक लोक चुका करतात, ते म्हणजे स्वतःचीच किंमत कमी करतात. पण खरं तर अशा वेळी तुमचं सगळ्यात मोठं वेपन असतं ते म्हणजे तुमचं मूल्य. लोक नेहमी त्या गोष्टीकडे परत येतात ज्यांचं व्हॅल्यू असतं. आणि व्हॅल्यू वाढवण्याचा अर्थ काय, तो फक्त दिसण्यात बदल करत नाही, तर तुमच्या वागण्यात, तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये असा बदल करणं ज्यामुळे तुम्ही स्वतःकडेच आकर्षित व्हाल. या काळात स्वतःला दुरुस्त करण्याऐवजी स्वतःला अपग्रेड करा. नव्या गोष्टी शिका, तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, तुमच्या करिअरवर, हेल्थवर, माइंडसेटवर काम करा. जितकं तुम्ही स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट कराल ना तितकं तुम्ही दुसऱ्यांसाठी नव्हे स्वतःसाठी मौल्यवान व्हाल. आणि अशी पॉझिटिव्ह प्रोग्रेस समोरच्याला दिसतेच. ते जेव्हा पाहतात ना की तुम्ही दुःखी होण्याऐवजी पुढे जात आहात तेव्हा त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, हा माझ्याशिवाय इतका हॅपी आणि स्टेबल कसा? हा प्रश्नच त्यांना तुमच्याकडे पुन्हा येण्यास भाग पाडतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं मूल्य इतरांनी दिल्याने वाढत नाही, तर तुम्ही स्वतःला कसं पाहता त्यावर वाढतं. म्हणून आजपासून तुमची ऊर्जा त्याने रिप्लाय का केला नाही यावर खर्च न करता मी स्वतःला अजून कसा मजबूत बनवू यावर खर्च करा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःची व्हॅल्यू वाढवताना तेव्हा लोक केवळ परत येत नाहीत, तर तुमचं इम्पॉर्टन्स ही नवीन नजरेने पाहायला लागतात. तर मित्रांनो, चौथी टीप आहे, योग्य वेळी एकच मेसेज करा. आजच्या काळात आपण ज्याच्याशी बोलतो ना त्याला वारंवार मेसेज करून आपण स्वतःची किंमत नकळत कमी करत असतो. जर कोणी आपल्याला रिप्लाय देत नसेल ना, तर सतत मेसेज पाठवणे म्हणजेच आपण डिस्परेट आहोत हे दाखवण्यासारखं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमची व्हॅल्यू तुमच्या सायलेन्समध्ये आहे, तुमच्या पेशन्समध्ये आहे. योग्य वेळी एकच मेसेज करा. याचा अर्थ असा नाही की संपर्क करू नका, त्याचा अर्थ असा आहे की तुमच्या वेळेचा सन्मान करा, तू स्वतःला प्रायोरिटी द्या आणि समोरच्याला देखील वेळ द्या. जसं की तो तुमच्याकडे परत येऊन जास्त मेसेज करणे म्हणजे तुम्ही कमी उपलब्ध आहात, तुम्ही मागे लागलेले आहात, तुम्हाला तुमच्या व्हॅल्यूची जाणीव नाही आहे. पण एकच मेसेज योग्य वेळी म्हणजे कसं आहे की तुम्हाला तो मॅच्युअर दाखवतो, स्टेबल दाखवतो आणि तुमचे पर्सनॅलिटी पॉवरफुली रिप्रेझेंट करतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, सतत मेसेज करणं संबंध मजबूत करत नाही. समजून बोलणं, योग्य वेळी बोलणं आणि स्वतःला व्हॅल्यू देणं संबंध मजबूत करतं. तुमचा मेसेज महत्त्वाचा आहे, पण तुम्ही कधी पाठवता हे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, टीप नंबर 5 आहे, तुमच्या बाउंड्री ठेवा. कधी कधी लोक आपल्याशी अचानक बोलणे बंद करतात, गायब होतात आणि आपण विचार करायला लागतो, मी काही चुकीचं केलं का, मीच का एवढं नेहमी देत असतो, नेहमी मीच का मागे असतो. पण खरी समस्या अशी आहे मित्रांनो, आणि गोष्ट अशी आहे की लोक कधी कधी तुमच्या सीमांचा फायदा घेतात, कारण तुम्ही त्या ठिकाणी ठामपणे ठेवलेल्याच नसतात. तुम्ही नेहमी उपलब्ध, नेहमी उत्तर देणारे, नेहमी समजून घेणारे, म्हणून लोक तुम्हाला गृहीत धरायला शिकतात. म्हणूनच या स्टेपमध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे तर तुमच्या बाउंड्री ठेवणं. मित्रांनो, बाउंड्री ठेवणं म्हणजे नेमकं काय ते आता आपण पाहूया. बाउंड्री म्हणजे स्वतःसाठी आखलेली सीमा, ज्यात तुम्ही ठरवता की कोणाला किती ॲक्सेस द्यायचा, कोणाला किती वेळ द्यायचा आणि कोणाशी किती वेळ बोलायचं, कोणत्या गोष्टी तुमच्यासाठी ॲक्सेप्टेबल आहेत आणि कोणत्या नाहीत. म्हणजे बाउंड्री म्हणजे भिंत नाहीये, ते एक दार आहे. दार तुम्हीच उघडता आणि तुम्हीच बंद करता. लोक अचानक बोलणं बंद करतात तेव्हा बाउंड्री का महत्त्वाची आहे, कारण त्या क्षणी तुम्ही स्वतःला व्हॅल्यू देता की नाही हे सर्वात जास्त दिसतं. तुम्ही त्यांच्या प्राधान्यापेक्षा स्वतःच्या मानसिक शांततेला महत्त्व देता. तुम्ही दाखवता की तुमच्याकडे सेल्फ रिस्पेक्ट आहे आणि कोणीही तुम्हाला हवा तसा वागवू शकत नाही. लोक दूर जातात तेव्हा आपल्याला त्यांच्या मागे धावण्याची वृत्ती असते, पण ही अशी वेळ नेमकी बाउंड्री सेट करण्यासाठी उत्तम असते, सर्वोत्तम असते. आणि त्यासाठी काय करायचं ते आता आपण पाहूया. ओव्हर अवेलेबिलिटी तुम्ही थांबवा मित्रांनो, नेहमीच ताबडतोब रिप्लाय देऊ नका. तुमचं आयुष्य आहे ना, तुमच्याकडे पण प्राधान्य आहेतच. आणि स्वतःच्या भावना स्पष्ट करा. जेव्हा तू अचानक गायब होतोस किंवा होतोस ते मला आवडत नाही हे सांगायला शिकणं म्हणजे बाउंड्री आहे. आणि रिस्पेक्ट डिमांडिंग टोन ठेवा. अत्याचार नाही, भांडण नाही, फक्त शांत आणि प्रौढ आवाजात हे माझ्यासाठी ॲक्सेप्टेबल नाही असं तुम्ही स्पष्टपणे सांगा.
आणि त्याच्या सायलेन्सला तुमच्या विकनेसमध्ये बदलू नका. त्यांनी रिप्लाय केला नाही म्हणून तुम्ही पळत जाऊ नका. तुमचा स्टँडर्ड वाढवा, डिस्परेट दिसू नका. मित्रांनो, तुमचा वेळ किमतीचा आहे. तुम्हाला ज्यांनी महत्त्व दिलं नाही ना, त्यांना तुमच्या भावनाचा डिस्काउंट देऊच नका. आणि हे कसं काम करतं? जेव्हा तुम्ही बाउंड्रीज ठेवता ना, तेव्हा लोक महत्त्व पुन्हा ओळखू लागतात तुमचं. ते तुमच्या रिस्पेक्टला रिस्पेक्ट देतात. ते लक्ष देतात की तुम्ही इझी नाही आहे. ते स्वतःहून परत कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतात. आणि बाउंड्रीज नेहमी लोकांना दूर ठेवत नाहीत, कधी कधी त्या लोकांना तुमच्याकडे परत घेऊन येतात. आणि एकच गोष्ट शेवटी लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याला तुम्ही स्वतःची किंमत दाखवत नाही ना, त्याच्याकडून तुम्हाला किंमत मिळणार नाही. बाउंड्रीज म्हणजे स्वाभिमान, बाउंड्रीज म्हणजे तुमचं महत्त्व, बाउंड्रीज म्हणजे स्वतःला सांगणं, मी एवढा किमतीचा आहे की मला हवा तसा वागवला जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की लोक अचानक बोलणं बंद का करतात, गायब होतात किंवा तुमच्याकडे दुर्लक्ष का करतात. पण यात दुःख मानण्याची गरज नाही आहे मित्रांनो, कारण प्रत्येक व्यक्तीचा आपल्यावर वागण्याचा मार्ग त्याच्या स्वतःच्या विचारसरणीवर, त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतो. आणि तुम्ही जे शिकायला हवं आहे ना, ते आहे, ते म्हणजे काय, तर तुमच्या आत्मसन्मानाला, शांततेला आणि मूल्याला कधीही कॉम्प्रोमाइज करू नका. तुम्ही जसे आहात ना, तसेच पुरेसे आहात. तुमच्या जवळ बाउंड्रीज ठेवा, योग्य वेळेची किंमत ओळखा आणि स्वतःला महत्त्व द्या. सतत मागे धावणे, डिस्परेट होणे किंवा स्वतःला दोष देणे तुम्हाला कमजोर बनवते. पण शांत राहणे, संयम ठेवणे आणि स्वतःच्या व्हॅल्यूवर टिकून राहणे तुम्हाला पॉवरफुल बनवते. ज्यांना तुमचं महत्त्व समजलं नाही त्यांच्यासाठी वेळ आणि एनर्जी वाया घालवू नका. त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेल्या तर दुःख मानण्याऐवजी हे लक्षात ठेवा की युनिव्हर्स तुम्हाला योग्य लोकांकडून घेऊन जात आहे. शेवटी जीवनात प्रत्येक गोष्ट आपल्या आत्मसन्मान, संयम आणि मानसिक शांतीच्या आधारे चालते. तुमच्या शांततेचं रक्षण करा, तुमची व्हॅल्यू ओळखा आणि नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही नेहमीच योग्य किमतीचे आणि डिझर्विंग आहात. या व्हिडिओने तुम्हाला थोडासा जरी आत्मविश्वास, संयम आणि क्लॅरिटी दिला असेल अशी मला आशा वाटते. मित्रांनो, यामध्ये शिकलेले प्रिन्सिपल आपल्या रोजच्या जीवनामध्ये वापरा आणि लक्षात ठेवा, तुमची शांती आणि आत्मसन्मान हीच तुमची खरी ताकद आहे. Thank you so much मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच प्रेरणादायी विषयांसोबत आपण भेटतच राहू.